नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत अटक, एक कोटी अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणाऱ्यांची टोळी मिरजेत जेरबंद करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर पोलीस दलातील हवालदार मास्टर माइंड असून त्यांच्यासह सहा पाच जणांना अटक करण्यात आली. मिरजमधील महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई केली आहे. यात इनोव्हा कारसह एक कोटी अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मास्टर माइंड पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार, वय चव्वेचाळीस, राहणार विश्वकर्मा अपार्टमेंट, कसबा बावडा, जिल्हा कोल्हापूर. सुप्रीत कहाण्या देसाई, वय बावीस, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. राहुल राजाराम जाधव, वय तेहतीस, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. नरेंद्र जगन्नाथ शिंदे, वय चाळीस, राहणार वनश्री अपार्टमेंट, टाकळा, राजारामपुरी, कोल्हापूर. सिद्धेश जगदीश म्हात्रे, वय अठ्ठावीस, राहणार रिद्ध गार्डन, एके वैद्य मार्ग, मालाड पूर्व, मुंबई अशी अटक केलेल्यांची नाव आहे. चलनातील पाचशे दोनशे रुपयांच्या हुबेहूब नोटा तयार करून त्या खपवण्यासाठी मिरजेत आलेल्या एकाला अटक करून सखोल चौकशीनंतर कोल्हापूर पोलीस दलात हवालदार पदावर कार्यरत असणाऱ्या मास्टर माइंडसह कोल्हापूर जिल्ह्यातील चौघांसह मुंबईतील एक अशा पाच जणांना अटक करण्यात आले. त्यांच्याकडून इनोव्हा कारसह एक कोटी अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपस्थित होत्या. हिरकणी न्यूज सहसंपादक मल्लिकार्जुन व्यंकची.